In audio. In audio.
तर काय काय बाबांनो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे तुम्ही? लय भारी नवा असेलाच मित्रांनो. तर आज आपण खेळायचं आहे भावांनो clash squad rank gameplay. तर बघूया आपण बूया होऊ शकतो की नाही ते. पहिला राऊंड चालू झालेला आहे. आपल्याकडे G18 gun घेतलेला आहे. हे रँक आहे ना, रँक असल्यामुळे जरासं बंदे कसं एकदम कडक येतात. बघूया हे नवीन कॅरेक्टर आलं आहे ते काय काय दोरी पकडते नाही, काय ते दोरी सोडतो बाबा काय. अरे उजव्या साईडनं मारायला मला. थांबा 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 थांबा, डॉच करूया. इथं आपल्याला कवर घ्यायला पाहिजे. इकडे जाऊन लपूया आपण. आता हाणूया. 20-20 बॉडी डॅमेज बसलंय. अजून एक मारला आणि बंदा झालाय नॉक. भावांनो पहिला नॉक तरी झालाय. आजूबाजूला बघूया, किल तर कन्फर्म केल्यात आपल्या टीममेटनी मारल्यात. अजून एक बंदा, अरे पाठीमागून मला हाणला, ही शपथ, कटाना घेऊन बोंबा बोंब कळायचं बंद झाला भावांनो. अरे त्याला आपल्या टीममेटनं मारला बाबा. मार मार मार. अरे मरत्यात काय अरे. अशा तऱ्हेने पहिला राऊंड आपण हरलेला आहे मित्रांनो. तर दुसरा राऊंड आपण बघूया जिंकू शकतोय की नाही ते. प्रयत्न करायचं, प्रयत्न ते परमेश्वर म्हणतात की नाही, होते काय बघूया खरं. त्यासाठी आपण घेतलोय AN94. त्यानंतर आपलं काय आता हरलोय म्हटल्यावर काय आपल्याकडे पैसेच नसणार आहेत. इथं जर स्किल म्हटलं तर भावांनो मी ती वुकॉंग आपला मेडिकिटवाला, परत जोटा आणि केलीच लावले. केलीच नाही तो आपला कोण तो ओतो ओतो. अरे हे काय स्पायडरमॅन, डबल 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 टिबल तीन जाळ्या. अरे काय पताका लावल्यासारखं लावले काय. इकडं कुठं बंद आहे काय? कुठे आहेस रे तू? मार्क तर दिसाले पण कुठं काय दिसेना झाली की. पण बघूया थांबा. हां, ड्रॉप लुटल्यात म्हणल्यावर समजायचं की बंदे तिथंच आहेत, कारण आपला बंदा तर काय तिथं गेला नाही, त्यांचाच बंदा आहे तिथं. आपण इथंच जरासं वेट करूया. कसं आहे माहिती आहे काय, उगाच जरा रश करायला. अहो काय एक बंदा नॉक झाला आपला. थांबत जाऊया आपण इकडं. काय करूया हे. अरे तो पण बंदा दिसलाय, बंदाला हाणलं. एक बंदा नॉक झाला, दुसरा बंदा पण नॉक केला भावानं. आणि हे तिथं आपला टीममेट द्यायला आहे, तो तिथं आपण किल कन्फर्म केला नाही. हा राऊंड जिंकलेला आहे भावांनो. म्हटलेलं की नाही प्रयत्न ते परमेश्वर, प्रयत्न केला, राऊंड जिंकला भावांनो. मी कसं आहे डायरेक्ट रश करायला एकदम जात नाही, ते मला तसं जमत नाही. कारण आपण एकदम गच्च्यात घोळक्यात गेलो म्हणजे एकदम चौघांच्या मध्ये जर एक एक हाणलेत म्हणजे तरी आपण खतमच की तिथं हो.
आपण कसं दिमागनं खेळायचं, जरा पाठीमागं थांबायचं. सगळी बंदे कसं आपल्या टीमतले असतात. आता मी रँडममध्ये खेळतोय ना, त्यामुळे कसं आपल्याला जरा जपून खेळायला लागते. कोण हेल्थ न देईल न देईल, आपण जसं हेल्थ देतो तसं बाकीचे पण आपल्याला हेल्थ देतील असं नाही, होय की नाही? मग जरा जपून खेळायचं. इकडं बघूया की काय दोऱ्या बांधले स्पायडरमॅनसारखं, काय वेगळंच वाटलं बाबा. अरे एमच धरणं झाले. जरा एकदा दिस रे, मुंडकं दाखव एकदा तू, तुला हाणतो बघ कसं. अरे अरे उजव्या साईडला आलाय, चला उडी मारूया खाली. ये बाबा कसं मेलं गेलं तर अवघड व्हायचं. तर थॉम्सन आहे आपल्याकडे, थॉम्सनची कशी रेंज आहे. अय बंदा आला, बंदा आला, थांब थांब, कोण आलाय, त्याला हाणलेला आहे भावांनो. येऊ एकट्याला तर नॉक केले आणि खतम पण करून टाकले. आता बंदे राहिले त्यांचे दोन आणि आपण चौघच्या चौघ आलाय बाय. अरे म्हटलं आणि एकटा नॉक झाला बघा, बोंबलायचा आता. बघूया पहिला बंदे कुठे आहेत ते बघूया आपण. इकडे इकडे दिसला स्कोप पण काय लागतच नाही. किती 36 तरी डॅमेज बसले. अजून एक नॉक झाला आहे भावांनो, तोच परत रिवाईव्ह होतोय काय, याला हाणलेला आहे. अशा तऱ्हेने आपण 2 राऊंड जिंकलेला आहे आणि 1 राऊंड त्याने जिंकला आहे. एकानं आपण लीडवरती आहे भावांनो. आता कुठला राऊंड आहे आपला? चौथा राऊंड आहे, म्हणजेच आपण जर जिंकला तर आपला तिसरा होणार. बघूया. तर जॅकेट विकेट घेतो 3-3 लेवलचं, आणि जॅकेटच मेन असते. मी जॅकेट HP EP EP असते. HP कुठं काय, HP मिळतेच की 200. EP UP फुल करून टाकूया. हो कोण पण आपलं चार्जेस आहे. बघूया जरा इकडे कोण आहे. इकडनं की नाही बंदे हमखास असतात असं मला वाटतंय. इथं आहे काय बघूया आता, कोण नाही आहे रे. हां आहे काय, आहे काय, एकट्याला आणलं नॉक, दुसरा पण नॉक. अरे वा वा, दोन्ही बंदे इथं आपण किल केला. अरे आपल्या एकटा बंदा नॉक झाला आहे. मग थांबा तिकडे जाऊया आपण. मला काय करायला पाहिजे, इथं खालीच बंदा कुठला तर असणार आहे. मग मी काय करतो, उडी मारायचं आहे मला, पण ना जरासं सब्र करून उडी मारतो. थॉम्सन गन घेतो, म्हणजे खाली गेल्यावर उडी मारली तर कोणती अय मेडिकेट मारलं, वुकॉंग, अय मगाच आहे, जरा कवर करून मारलं. आणि काय करतो, एक वुकॉंग बनतो आणि याला हाणले. सो त्याचं दोन्ही डिमिट्री का सोन्या, हा सोन्या चालू झाले आणि ते नॉक पडला. अरे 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 अरे, माझ्या पुढं हिलिंग करतोस होय. त्याला हाणलेलं आहे भावांनो. आपलं झालं आहे 3, काय म्हणतात ते, 3 आपण पुढं आहे.
आता हे आपण बघूया लास्टचा राऊंड आहे भावांनो, जिंकतोय की नाही ते. लास्ट म्हणजे आपल्यासाठी हो, आपल्यासाठी लास्टच की. जे डायरेक्ट कसं जिंकलो तर हे, नाही तर हारलो तर मग परत आणि खेळायला लागते का. पण शक्यतो हरायचं नाही, कारण की काय पहिला डाव हरला आहे, दुसरा डाव आता बाकीचे सगळे जिंकत आलो आहे, तर आपण लिंक मोडायची नाही. काय म्हणता भावांनो, कसं आहे तुम्ही? काय विषयच बदलला एकदम, काय काय भावांनो म्हणून विचारायला होय काय. आता शेवट इथं कोण आहे काय, कसं कसं फिल्डिंग लावून उभारलेत बघा आमचे मेंबर. ए बाबा मला गोळी मारू नकोस, थांब जरा. इकडनं कोण दिसते काय? कोण दिसेना झाले. आपण इकडनं पाठीमागून जाण्यापेक्षा एक बंदा आपला गेला आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही वाटत मला. आहेत आहेत बंदे आहेत. आणि आंधळी फायरिंग केली उगाच त्याला डॅमेज बसला आणि एक बंदा नॉक झाला बघा भावांनो. आंधळी फायरिंग केलं असं असते बघा. आणि पुढे एकटं आहे, पुढे आपल्या बंद्याला नॉक केलं भावांनो, पण त्याला मारायचा आहे. ग्लुवल घालून कवर घेतो उगाच आणि आला म्हणजे अवघड व्हायचं. मग काय करायचं, आपला बंदा मेला. ते बदला घेऊया आपण बंद्याचा. दोघं जण आहेत, उकॉंग बनून आला, मी पण उकॉंग बनलो. मी त्याला मारलो, एम फिसकटलं माझं आणि मारलो, नॉक झाला. तर अजून एक बंदा राहिला आणि तो उद्या मार्किंग दिसले आणि त्याला हाणलेला आहे भावांनो. आणि अशा तऱ्हेने आपण 4 राऊंड जिंकून केला आहे बुया. तर भावांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि